नमस्कार. आज आपण रक्षाबंधनाच्या विषयी थोडासा विचार करणार आहोत. तसं बघायला गेलं तर श्रावण महिन्यात येणारा हा रक्षाबंधनाचा उत्सव म्हणजे अतिशय धूमधडाक्यात साजरा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की हा पवित्र दिवस आहे. सगळ्यात सगळ्यांना आनंद का होतो, त्याच्यात सगळ्यात जास्त आनंद कोणाला होतो, तो भाऊ आणि बहिणीला होतो, कारण त्यांनी त्यांचा हा सण आहे ना. आणि त्याचा अर्थच मुळी असा आहे की रक्षाबंधन म्हणजे आपल्या संरक्षणासाठी आपल्या हृदयातल्या प्रेमाने भावाला बंधनात बांधून घ्यायचं, असं त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून हा पवित्र जो दिवस आहे तो शास्त्रकारांनी काय काय सांगितलं आहे त्याच्यामध्ये ते पण आपल्याला बघितलं पाहिजे ना. कारण आपण नारळी भात करणार, भावाला औक्षण करणार, पण काय सांगतात शास्त्रकार की जेव्हा बहीण भावाला टिळा लावते औक्षण करताना त्यावेळेला ती त्याच्या औक्षवंताची तर मागणी करतेच करते, परंतु बुद्धी, साहस आणि विश्वास त्याच्या बुद्धीवरचा, त्या विद्येवरच्या विश्वासा विश्वास साकार झाला पाहिजे अशी तिची इच्छा असते. कारण समस्त स्त्री जातीकडे बघण्याचा दृष्टिकोन त्याचा बदलला पाहिजे, सगळ्यांचा स्त्री जातीकडे बघितला पाहिजे, दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि पवित्र दृष्टिकोन झाला पाहिजे. नुसता बदलून चालणार नाही, तर पवित्र असा दृष्टिकोन असला पाहिजे, अशी तिची मनापासून मागणी असते संरक्षण करताना. आणि म्हणून याच्यामध्ये आतापर्यंत बघायला गेलं तर कोणी कोणी उदाहरणं आपल्याला दिलेली आहे शास्त्रकारांनी की ज्या वेळेला बलीचं राज्य, बलीला पाताळात जायचं असतं त्यावेळेला तो सांगतो की मी पाताळात जाताना विष्णूंना बरोबर घेऊन जाईन, तेव्हा पटकन लक्ष्मीने येऊन राखी बांधलेली आहे संरक्षणाकरता, कारण विष्णू आपले सगळे संरक्षण करणारे आहेत, सांभाळणारे आहेत. आणि मग तिने राखी बांधल्यानंतर तो त्याचा म्हणजे ते किती छान उदाहरण दिलेलं आहे. द्रौपदीनी सुद्धा कृष्णांना ज्या वेळेला जखम होते बोटाला त्यावेळेला आपला एवढा भरजरी शालू फाडून त्याचा चिंधी त्यांनी तिला गुंडाळलेली आहे आणि ती पण एक मोठ्या संरक्षणाची, रक्षणाचाच ते प्रतीक आहे. नंतर कर्मवतीने हिमा हिमाऊला राखी बांधलेली असते, ते पण खूप महत्वाचं आहे. आणि ज्या वेळेला दैव आणि देव आणि असुरांचं युद्ध होतं त्यावेळेला इंद्रायणीने इंद्राला राखी बांधलेली आहे. कारण हे संरक्षणाकरता आणखीन हे नुसतं तेवढ्यापुरतं मर्यादित न राहता सामाजिक आणि वैश्विकरण त्याचं झालं पाहिजे, म्हणून रक्षाबंधनाचा हे त्याच्यात सगळा अर्थ भरलेला आहे हा. त्याच्या बघा नंतर दुसरं किती सागर पूजन. आता सागर पूजनामध्ये सुद्धा जेव्हा नारळ सागरामध्ये नारळ टाकायचा असतो, तो किती पवित्र भावनेने टाकायचा असतो, कारण तो किती संरक्षण करतो सर्वांचं. आणि म्हणून ते त्या दिवशी सार नारळ टाकून नारळाची नारळ भात घरी करतात जेवायला आणि सागरामध्ये पूजन करतात त्याचं. न त्याच्यानंतरची येणारी गोष्ट यज्ञोपवीत. यज्ञोपवीतांनी सुद्धा ज्या वेळेला अध्ययन सुरू होतं, शौर्याचं हे शुभचिन्ह आहे आणि म्हणून त्या यज्ञोपवीत पण याच दिवशी बदललं जातं, नवीन प्र साधन नवीन परिधान केलं जातं. ह्या सगळ्या गोष्टी इतक्या खचून छान भरलेल्या आहेत आणि म्हणून हा पवित्र दिवस आहे. भावानी बहिणीच्या हातावर बहिणीने भावाच्या हातावर राखी बांधायची, याच्यासारखं पवित्र दुसरं नातंच नाही. आणि म्हणून या शुभ दिवशी आपण सगळेजण हा छान उत्साहाने साजरा करूया दिवस. आणि म्हणून जे शास्त्रकारांनी सांगितलं त्यांना आणि नमस्कार करूयात आपण. नमस्कार.